नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण संक्रांती स्पेशल तांदळाचं पीठ आणि उडदाच्या डाळीपासून कुरकुरीत असा मुरुक्कू कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर इथे मी मेजरमेंटच्या कपाने सव्वा कप सफेद उडीद डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे. आता ही वजनी दोनशे ग्रॅम आहे. आता याला आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. भरपूर पाणी घालायचं आणि चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे, कारण यावरची जी केमिकलची पावडर असते, धूळ असते, ते सर्व निघून जाईल. दोन ते तीन वेळा आपण चोळून अशी ही धुवून घ्यायची आहे. बघा किती खराब पाणी निघत आहे. आता स्वच्छ धुतलेली डाळ आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ गळेपर्यंत छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता सव्वा कप आपण डाळ घेतलेली, त्यासाठी आपल्याला अडीच कप इथे पाणी घ्यायचं आहे. आता झाकण लावून आपण याच्या चार शिट्ट्या घेणार आहे. आता तुमच्या कुकरवर अवलंबून आहे डाळ किती शिट्ट्यांमध्ये शिजते, त्या पद्धतीने तुम्ही ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण चार शिट्ट्या घेतलेल्या आणि डाळ छान अशी शिजलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे, पूर्ण गळालेली आहे. आता ही डाळ आपल्याला हलकीशी कोमट करून घ्यायची आहे. तर बघा डाळ हलकीशी कोमट झालेली आहे आणि इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला सगळी यामध्ये घालून गुळगुळीत अशी वाटून घ्यायची आहे. खूपही गरम असं मिश्रण घालायचं नाही, त्यामुळे मिक्सरचं भांडं हे उडू शकतं. त्यासाठी हलकीशी कोमट करून घ्यायची आणि नंतरच आपल्याला ही बारीक दळून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने एकदम गुळगुळीत पाणी न घालता आपण ही डाळ वाटून घेतलेली आहे. तर बघा इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण ही वाटलेली डाळ सगळी यामध्ये घालून घेणार आहे. बघा हे सगळं काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता साहित्य घालायचं आहे. तर इथे आपण सव्वा कप म्हणजे दोनशे ग्रॅम डाळ घेतलेली, त्यासाठी इथे मी चार कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी हे पाचशे ग्रॅम आहे.
आता यामध्ये हे घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला काही साहित्य घालायचं आहे. इथे बघा एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर चोळून घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे दोन चमचे काळे तीळ, दोन चमचे पांढरे तीळ आणि त्यानंतर इथे आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याचा वापर इथे अजिबात करायचा नाही. या ओले पाण्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरज वाटली तर एखाद दोन चमचे आपल्याला पाणी वापरायचं आहे. आता हे आपण पीठ मळून घेऊ. तर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून यावरती घालायचं आहे. आता तुम्हाला कधी जास्त पाणीसुद्धा लागू शकतं. आता मळत असतानाच यामध्ये घालायचं आहे आपल्याला जे पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्याने इथे मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा पीठ हे मळून घ्यायचं आहे. एकजीव करायचं आहे. जेवढं पीठ रगडून रगडून मळाल तेवढी आपली मुरुक्कू ही कुरकुरीत होईल. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथे मी घेतलेला आहे चकलीचा सोऱ्या. त्यामध्ये आपण जी जाड शेव बनवतो ती थाळी घेतलेली आहे. ती थाळी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या सोऱ्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ आपल्याला गच्च भरून घ्यायचं आहे. पूर्ण प्रेस करायचं आहे, मध्ये गॅप ठेवायचा नाही, त्यामुळे काय होतं तुटू शकतं. अशा पद्धतीने आपल्याला सोऱ्या भरायचा आहे आणि त्यानंतर सोऱ्या आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर बघा सोऱ्या बंद करून घेतलेला आहे आणि इथे मी बटर पेपरचे काही तुकडे करून घेतलेले आहे. आता यावरती आपल्याला मुरुक्कू घालून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने घालायचं, जसं आपण चकली वळतो किंवा कुरडई बनवतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला एकच वेढा घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे बंद करायचं आहे. तोडून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने बंद करायचं आहे. आपण चारही बटर पेपरवर अशा पद्धतीने करून घेऊ. खूप सोपं आहे. आता संक्रांतीला वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, त्यातलाच एक पदार्थ तुम्ही हा नक्की बनवून बघा. मुले अगदी आवडीने खातील. कोणी पाहुणे मंडळी किंवा हळदी कुंकवाला जर कोणी येणारा असेल त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान पर्याय आहे. बघा अशा पद्धतीने आता यामध्येच तुम्ही चकलीची थाळीसुद्धा घालून अशा पद्धतीने चकली करू शकता. अतिशय सुरेख लागते. बघा अशा पद्धतीने आपल्याला बंद करून घ्यायचं आहे.
कुठेही प्रेस वगैरे काहीही करायचं नाही. अगदी कमी साहित्यामध्ये होते. तुम्ही कोणत्याही प्रकारचं तांदळाचं पीठ वापरू शकता. बघा अशा पद्धतीने हे गोळा करून घ्यायचं आहे. आता आपण हे तळून घेऊ. तर इथे तेल गरम झालेलं आहे की नाही आपण चेक करूया. तर बघा तेल छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मुरुक्कू सोडून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि हलक्याशा गुलाबी रंगावर आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर बघा अतिशय सुंदर असे तळले गेलेले आहे आणि तुम्ही इथे कलर बघू शकता. आता हे सगळे आपण काढून घेऊ आणि अशा पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सुद्धा तळून घेऊ. फार सुरेख असा कलर आलेला आहे आणि चवीला तर अतिशय सुंदर आहे. तर इथे आपले मुरुक्कू बनवून तयार झालेले आहे. चवीला अप्रतिम झालेले आहे आणि अतिशय कुरकुरीत झालेले आहे. इथे तुम्ही बघू शकता बिलकुलही तेल हाताला लागत नाही आणि खूप छान चवीचे झालेले आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे मुरुक्कू तुम्ही नक्की बनवून बघा. न चुकता तुम्ही हे बनवू शकाल. नो फेल रेसिपी आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अशा सोप्या पद्धतीचे मुरुक्कू तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.